अग्निशामक सुरक्षित राहिला तर तो अनेक जणांचा जीव वाचू शकतो. यासाठी अग्निशमन कर्मचाऱ्यांनी आपली सुरक्षावर लक्ष ठेवून काम करावं. मी एक सुद्धा कर्मचारी शहीद होऊ देणार नाही असा माझा संकल्प आहे, असं प्रतिपादन छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी चौदा एप्रिल रोजी मुख्य अग्निशमन केंद्र पदमपुरा येथे आयोजित अग्निशमन सेवा सप्ताह निमित्त आपल्या भाषणात केलं आहे.
अग्निशमन सेवा सप्ताह मुख्य अग्निशमन केंद्र पदमपुरा येथे सकाळी संपन्न झाला. चौदा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी मुंबई गोदी विस्फोटात सहासष्ट अग्निशामक हुतात्मे झाले होते. त्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी संपूर्ण राज्यात अग्निशमन सेवा सप्ताह आयोजित करण्यात येतो. यावेळी मार्गदर्शन करताना आयुक्त म्हणाले की अग्निशमन यांनी स्वतःची सुरक्षाची पण काळजी घ्यावी. याशिवाय त्यांची फिटनेस, वेळोवेळी प्रशिक्षण व इतर बाबी तर देखील लक्ष देणं गरजेचं आहे. यावेळी मार्गदर्शन करताना ते म्हणाले की आता नवीन पाण्याची लाईन टाकण्याचं काम सुरू आहे. या निमित्तानं अग्निशमन विभागाने फायर टँकर फिलिंग पॉईंट कुठे कुठे पाहिजे याचे नियोजन द्यावे. तसेच अग्निशमन कर्मचाऱ्यांचा दरवर्षी फिटनेस टेस्ट घ्यावा. कंत्राटी कर्मचारी जर अनफिट आढळले तर त्यांना मुदतवाढ देण्यात येणार नाही. तसेच हेच बंधन आस्थापनेवर असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी देखील लागू राहील. ते म्हणाले, अग्निशमन कर्मचारी यांनी आपले काम फक्त नोकरी म्हणून विचार करायचे काम नाही, त्यांनी यासाठी फिट आणि प्रशिक्षित राहणं आणि आपल्याला स्वतःला निरंतर अद्ययावत करणं हे देखील गरजेचं आहे. एक फेब्रुवारी रोजी शहरावर आलेला गॅस गळतीचं संकट टळलं असून पुढे असा होणार नाही, आपण असा गृहीत धरू शकत नाही. त्या घटनेला सामोरे ठेवून अग्निशमन विभागाचे सक्षमीकरण मी करणार आहे. याशिवाय एस डी आर एफचा एक पथक कायमचं आपल्या शहरातील राहतील यासाठी मी या प्रयत्न करत आहे. ते म्हणाले, रेस्क्यू कॉल करताना रिस्पॉन्स टाईम कमीत कमी कसा करावा याच्यावर देखील काम करण्यासाठी त्यांनी सूचना केल्या. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.